आज आपण मिरवणूक काढलेली आहे, नेमकं कारण काय?
गोवर्धन पूजा असल्यामुळे आपण दरवर्षी मिरवणूक काढत असतो. दिवाळीचा हा पाडव्याचा सण असतो, तर त्या हिशोबाने हे म्हशीचे, गाईचे पूजन केले जाते. तसं आम्ही हा उत्सव हे करतो. ही 35 वर्षापासून परंपरा चालू आहे. आमच्या आजोबांपासून ही परंपरा आम्ही नेहमी पुढे घेत आलो. आमची तिसरी पिढी असून अशी दिवाळीत आम्ही दरवर्षी काढत असतो. गोवर्धन पूजा असल्यामुळे दरवर्षी दिवाळीला म्हशी, गाई म्हशीचे पूजन केले जाते, त्यामुळे आम्ही हे पूजा करतो. हा? नितीन देवगिरीकर.
मिरवणूक काढलेली आहे, कशा संदर्भात आहे आणि काय आहे?
आमचे मित्र आहे ते.
काय सांगाल, आज आपण मिरवणूक काढलेली आहे, काय नेमकं कारण?
हे गुढीपाडव्यानिमित्त, भाऊबीजेनिमित्त प्रत्येक वर्षी मिरवणूक निघत असते बरं का. ही गुढीपाडव्याची मिरवणूक आहे, गुढीपाडव्याची मिरवणूक आहे याची. प्रत्येक वर्षी परंपरेनुसार निघते ही.
नेमकं कारण काय?
याचं नेमकं म्हणजे दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, याचं परंपरा आहे. असं आहे. पोळ्याला बैलाची पूजा असते बरं का, दिवाळीला म्हशीची यालाची पूजा असते.
याचा उद्देश काय?
याचा उद्देश म्हणजे जनावरांची पूजा केलीच पाहिजे. आता जर शेतकरी जसा बैलाचा पोळा करतो, तसा दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी हा प्रथा आहे.
याचं कारण आमच्या पूर्वजांपासून आमची ही मिरवणूक चालू राहते. पाडव्याची ही मिरवणूक आम्ही 70-80 वर्षापासून ही आमची मिरवणूक चालू आहे. आजोबा काळापासून ही मिरवणूक आम्ही दरवर्षी साजरी करतो. एक हिंदू धर्माचा सण म्हणून आम्ही हा जोराने उत्साहात साजरा करतो.